आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे खंदे समर्थक ए. वाय. पाटील हे राष्ट्रवादी पक्षाचे घड्याळ सोडून भाजपच्या वाटेवर असल्याच्या बातम्या आज प्रसारमाध्यमांनी आणि सोशल मीडियावर प्रसिद्ध झाल्या आहेत. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना धक्का बसणार. मात्र भाजप ए. वाय. पाटील यांना काय न्याय देणार आहे, याकडे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. ए. वाय. पाटील आणि माजी आमदार के. पी. पाटील या मेहुण्या पाहुण्यांच्यामध्ये राधानगरी भुदरगड तालुक्याची विधानसभा व बिद्री साखर कारखान्याच्या चेअरमन पदावरून गेली अनेक वर्ष घुमजाव चालू होते. यामध्ये पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मध्यस्थी करूनही हा वाद मिटला नाही. अखेर तो बिद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने तो चिघळला आणि ए. वाय. पाटील यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची साथ सोडून विरोधी आघाडीचे नेतृत्व केले. बिद्री कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोपाने वाद चिघळला. ए. वाय. पाटील यांचे राष्ट्रवादी पक्षातील अस्तित्व धोक्यात आले होते. त्यांना सत्तेतील पक्षाबरोबर जाणेच गरजेचे होते. यामध्ये शिंदे गट अथवा भाजप या पक्षामध्ये सामील होणे क्रमप्राप्त होते. यानुसार ए. वाय. पाटील यांनी मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून भाजपाचे Maharashtra चे नेते व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने ते भाजपवासी होणार अशी चर्चा सध्या सुरू आहे. मात्र आता ए. वाय. पाटील यांना भाजप कोणते पद अथवा काय न्याय देणार हाच आता औचित्य आहे. ए. वाय. पाटील यांनी आपली भूमिका अजून स्पष्ट न केल्याने त्यांचे कार्यकर्ते संभ्रमावस्थेत आहेत. ए. वाय. पाटील हे कोल्हापुरात आल्यावरच आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.